सोलापुरात पत्नीची निर्घृणपणे हत्या, आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात हजर. आपल्या पत्नीची अतिशय निर्घृणपणे हत्या करून आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात दाखल झाल्याची घटना सोलापुरात सोमवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार यास्मीन सैफन शेख, वय 40 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आरोपी पतीने पत्नीचा खून करून हत्यारासह स्वतःला MIDC police ठाण्यात जाऊन अटक करून घेतलंय. मृत महिलेचा मृतदेह शहरातील स्वागतनगर परिसरातील वीटभट्टीच्या आवारात मिळून आलाय. मयत महिलेचा भाऊ अरबाज शेख याने भाऊजी सैफन शेख यांच्यावर आरोप करताना त्याने एकट्याने हा खून केला नाही, तर त्याच्यासोबत इतरांनी मिळून हा खून केल्याचा आरोप केला. त्यांनाही शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.